शेतकऱ्यांना अन्न धान्य आणण्यावर थोडे जागेची कमी होती. तर माझी सगळ्यात पहिले मागणी आहे की हे शेडचं थोडे रुंदी वाढवावी आणि हे करून घ्यावे, म्हणजे शेतकऱ्यांना इथं आणि व्यापाऱ्यांचाही फायदा होईल, चांगली जागा राहील, सर्व मालही चांगला राहील. तसेच तिकडं कांद्याचं आपलं जे आहे जमलं तर तिथं लागलं तर मार्केट कमिटीने कर्ज काढा वर तिथं बी असं जर केलं तर काहींचे कांदे ओले होतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. हे असे महत्त्वाचे मुद्दे तुम्ही घेतलेच पाहिजे, नाही तर आपण भांडणार आहे, आम्ही तुमच्यावर टीका करणार आहे. हे बी हे आमचं काम आहे आणि तुमचं काम आहे का शेतकऱ्यांचा विकास केला पाहिजे आणि व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांची बाजू मांडली पाहिजे. आता कलंत्री साहेबांनी बी ते काहींना व्यापारी सर्व व्यापाऱ्यांना समान न्याय द्या, शेतकऱ्यांना समान न्याय द्या. आणि आम्ही शेतकरी किंवा हमाल व्यापारी, आता हे कोण कामावरचा मुद्दा होता त्याला माझी एक विनंती आहे, त्याच्याकडे जर काही डॉक्युमेंट असेल त्यांनी उद्या परवा माझ्याकडे यावं, कामगार आयुक्त कार्यालयाकडे जाऊ, तिथं जाऊन याच्यावर न्याय लागतो. जेव्हा तुला कामगार कायद्याने कामावरून काढायची नोटीस सुद्धा द्यावं लागते, लेखी कारण द्यावं. तुम्ही नियम पुस्तक वाचत नाही, तुमच्या पगारासह कृषी उत्पन्न बाजार समितीला आहे ना सगळं द्यावं लागेल, फक्त तुमची लढण्याची तयारी पाहिजे.
भाऊ, मी एक कामावर त्यांना कमी केलेलं नाहीये.
नाही का?
त्यांची
हो
हा ते कामावर आहेत, आहेत कामावर आहेत.
हा नाही का?
आणि
बस. हा, आता या विद्यावर मी त्या बंधूला सांगतो का कृषी उत्पन्न बाजार समितीने स्वतः सांगितले कामावरून काढलेलं नाहीये.
भाऊ आणि भाऊ त्यांचा एक विषय असा पण आहे बरं का की हमाल मापाऱ्याचं जे मापाऱ्यांचे जे निकष दिलेत आर्थिक निकष, तर इतर जे मापारी इतर यार्डावर जे काम करतात तर त्यांना जो वर्षभरात जेवढा मोबदला मिळतो तर समाधान आयोग हा चारच.
आणि तसेच गुरुवारी आपला इथं याचा प्राण्यांचा बाजार भरतो, शेळ्या बकऱ्या मेंढ्या, काहींचा प्रॉब्लेम काय होतो, काही पावत्या होत नाही तिथं. ही रियालिटी आहे. पावत्या न झाल्यामुळे ना काहींनी जनावरे घेतली तर पुढं पोलीस पकडतात काही जणांचे, पण यात ही दक्षता घ्यावी. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचाही तोटा नाही झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचाही तोटा झाला नाही पाहिजे.
भाऊ, याबाबत मी क्लिअर करतो की याबाबत शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत की जे तुमचे जे पशु असतील तर यांची टॅगिंग ही पंचायत समितीच्या आरोग्य खात्यामार्फत झाली पाहिजे. आपल्या बाजार समितीत आपण याचे एकदम कडक निर्बंध पाळतोय. ज्या बा गुरांचं असेल की जे गुरु असेल त्यांचं ज्यांचं टॅगिंग झालेलं असेल आपण त्यांच्याच पावत्या करतो. परंतु आपण जर समजा अशा अनधिकृत पावत्या जर केल्या ज्याचं टॅगिंग नाही तर त्या पुढं इतर पोलीस प्रशासनामार्फत ते पकडले जातात. म्हणून आपण इतर शेतकऱ्यांना सूचना करतो की तुम्ही टॅगिंग करा आणि याच्यासाठी आपण कुठल्याही बाजार समितीत नाही तर आपण आपल्या बाजार समितीत पंचायत समितीचे डॉक्टरांना इथं जागा उपलब्ध करून देते, दर गुरुवारी बसतात आणि टॅगिंग करून देतात.
आणि तसाच पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतले बरेच संचालक आहे, त्यांना मार्केट कमिटीचे म्हणजे हिशोब, ताळेबंद, प्रोसिडिंग, कॅशबुक हे दाखवलं जात नाही. मग मी बऱ्याच जणांबरोबर चर्चा झाली, त्यांना दिलं पाहिजे, त्यांनी दिलेलं नाही.
इथं सगळे संचालक, एक मिनिट सुनील भाऊ, संचालक
आता मी नाव नाही सांगत तिथं.
सगळ्यांना भेटतो ना.
हा, सतीश भाऊला सुद्धा बोललो होतो मी, सतीश भाऊ ऑडिट रिपोर्ट दिला तुम्ही, इकडे बा, जे सत्य आहे ते बोलायला मी घाबरत नाही.
सुनील भाऊ, सुनील सुनील एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आबा, ए- ए- एक मिनिट. हा, आपली एक मिनिट काला शेठ, आपली कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातली एकमेव बाजार समिती जी ऑनलाईन आहे.
हा.
इथं ज्या दिवशी जो संचालक निवडून येतो त्याला मार्केटचं ऍप दिलं जातं आणि प्रत्येक स- संचालकाला तो ऍक्सेस आहे.
हम्म. हा.
ते मार्केटमध्ये काय परचेस होतं, काय सेल होतं, कोणता पत्रव्यवहार होतो, हा प्रत्येक संचालकाला हा रोजच्या रोज तिथं दिसतो ऍपवर.
तुमच्या ऍपवर ऑडिट रिपोर्ट दाखवत नाही जात, तुमचा खर्चाचा जो तपशील आहे तुम्ही काय विकता हे दाखवले जातं.
हा.
अहो, सतीश भाऊचीच बोललो मी आता, तुम्हाला जे रिअल बोललो, आता इतरांचं नाव सांगायचं नाही. समाधान भाऊ सांगा, तुम्ही काही पाहिलं हिशोब? मी मागे एकदा बोललो होतो ऑडिट रिपोर्टचा, दर्शनला बोललो होतो. ऑड- मग दे मला मागचे दहा वर्षाचे ऑडिट रिपोर्ट असेल तर दे. तसेच आता हे मल्टीपर्पज सोसायटीची काही जागा आहे, ऐका ना, ही जर जुनी आहे तर याची खरेदी विक्रीचे व्यवहार जे म्हणताय ना, तर राज्य सरकारची परवानगी लागती आणि खरेदीत गडबड आहे, हिची पुन्हा जिल्हा म्हणजे खरेदी विक्री.